फिरण्याचा वेगही प्रचंड आहे. त्याला परिवलनासाठी क्षणी रात्रीच्या आकाशाचं
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. आपले मंडळ समाज प्रबोधनपर व धार्मिक उपक्रम सातत्याने राबवत असते. या वर्षीचा गणेशोत्सवाचा देखावा सविनय सादर करीत आहोत.
तुम्ही कधी एखाद्या निवांत क्षणी रात्रीच्या आकाशाचं निरीक्षण केलंय का? जसजसा सूर्यास्त होतो आणि अंधार पडायला लागतो तसतसं आकाशामध्ये आपल्याला वेगवेगळ्या गमती जमती पाहायला मिळतात. या रात्रीच्या आकाशात असंख्य लुकलुकणारे तारे, चंद्र, मधूनच दिसणारा सप्तर्षी आणि आणखी एक तुम्ही जर गंमत पाहिली असेल तर ती म्हणजे आकाशात दिसणारा एक दुधाळा रंगाचा पट्टा. हा पट्टा म्हणजेच आपली आकाशगंगा आहे बरं का. याला इंग्रजीमध्ये मिल्की वे असं म्हणतात. सूर्यासारख्या असंख्य ताऱ्यांचा समूह म्हणजे ही आकाशगंगा होय. अनेक सूर्य आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांच्या माला म्हणजेच सूर्यमाला या आकाशगंगेमध्ये आहेत. या आकाशगंगेतील आपण आपल्या सूर्यमालेचा आता अभ्यास करूयात. ही आहे आपली सूर्यमाला. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे हे ग्रह आहेत. हे ग्रह स्वतःभोवती फिरत असतात, त्यालाच परिवलन असं म्हणतात. स्वतःभोवती फिरता फिरता ते सूर्याभोवती सुद्धा फिरत असतात, यालाच परिभ्रमण असं म्हणतात. सूर्याभोवती फिरताना हे सर्व ग्रह एका विशिष्ट मार्गात फिरत असतात, या मार्गालाच कक्षा असं म्हणतात. या सूर्यमालेतील प्रत्येक ग्रहाची माहिती आता आपण जाणून घेऊयात. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह बुध हा असून त्याला परिवलनासाठी एकोणसाठ दिवस लागतात, तर परिभ्रमणासाठी त्याला अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. हा सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह असून या ग्रहाचे गुरुत्वाकर्षण खूपच कमी असल्याने त्यावर वातावरणाचा अभाव आहे, त्यामुळे सतत उल्कापात इथे होत असतात. म्हणूनच याचा पृष्ठभाग अतिशय खडबडीत झालेला आहे. सूर्यापासून दुसऱ्या क्रमांकावरचा ग्रह आहे शुक्र. याचा आकार जवळपास पृथ्वी एवढा असून या ग्रहावर वातावरण अतिशय दाट असल्यामुळं सूर्याचा त्यावर पडलेला प्रकाश मोठ्या प्रमाणात परावर्तित होतो, त्यामुळं शुक्र इतर ग्रहांपेक्षा फारच तेजस्वी दिसतो. याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा स्वतःभोवती फिरताना पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो, त्यामुळे या ग्रहावर सूर्योदय पश्चिमेकडे तर सूर्यास्त पूर्वेकडे होतो. शुक्राला परिवलनासाठी दोनशे त्रेचाळीस दिवस लागतात, तर परिभ्रमणासाठी त्याला दोनशे पंचवीस दिवस लागतात. म्हणजेच शुक्रावरील एक दिवस हा त्याच्या वर्षापेक्षाही मोठा आहे.
ज्या ग्रहावर आपलं वास्तव्य आहे असा सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर असणारा ग्रह म्हणजे पृथ्वी होय. संपूर्ण विश्वामध्ये पृथ्वी हा एकच ग्रह असा आहे की या ग्रहावर सजीवांचं वास्तव्य आहे. पृथ्वीला परिवलनासाठी चोवीस तास लागतात, तर परिभ्रमणास तिला तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी लागतो. पृथ्वीचा आस कललेला असून ती याच अवस्थेमध्ये परिवलन आणि परिभ्रमण करत असते. त्यामुळेच पृथ्वीवर उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या ऋतूंचा क्रम सुरू असतो. पृथ्वीला एकच चंद्र असून तो पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो. यानंतरचा सूर्यमालेतील चौथा ग्रह म्हणजे मंगळ होय. हा ग्रह रंगाने लालसर तांबडा दिसतो. मंगळाचा आस देखील सूर्यभ्रमण कक्षेशी कललेला असल्याने मंगळावर देखील पृथ्वीप्रमाणेच उन्हाळा आणि हिवाळा हे दोन ऋतू अनुभवयास येतात. मंगळाला दोन चंद्र असून इतर चंद्रांप्रमाणे त्यांचा आकार गोलाकार नसून थोडा वेडावाकडा आहे. मंगळाला परिवलनासाठी चोवीस तास छत्तीस मिनिटं वेळ लागतो, तर परिभ्रमणासाठी सहाशे सत्याऐंशी दिवस लागतात. सूर्यमालेतील पाचवा ग्रह गुरु हा असून तो सर्वात मोठा ग्रह आहे. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ हे ग्रह घनरूप पदार्थांनी बनलेले आहेत. या उलट गुरुचा आतला भाग हा द्रवरूप लोखंडाचा असून बाहेरच्या भागात वायूचे दाट ढग आहेत. या ढगांमुळेच गुरुवर आडवे पट्टे दिसतात. गुरुच्या प्रचंड आकाराप्रमाणे त्याचं गुरुत्वाकर्षण देखील प्रचंड असून स्वतःभोवती फिरण्याचा वेगही प्रचंड आहे. त्याला परिवलनासाठी नऊ तास पन्नास मिनिटे वेळ लागतो, तर परिभ्रमणासाठी त्याला बारा वर्षे लागतात. यानंतरचा सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे शनी. हा आपल्या कड्यांसाठी प्रसिद्ध आहे. गुरुप्रमाणेच हा देखील वायुरूप असून सूर्यमालेतील गुरुनंतरचा मोठा ग्रह आहे. शनीला परिवलनासाठी साधारणपणे दहा तास लागतात, तर परिभ्रमणासाठी जवळपास एकोणतीस वर्षे लागतात. युरेनस हा सूर्यमालेतील सातवा ग्रह असून या ग्रहाला देखील शनीप्रमाणे कडी आढळून आली आहे, पण ही कडी दुर्बिणीतून दिसत नाही. या ग्रहाचे वैशिष्ट्य म्हणजे तो स्वतःभोवती फिरताना पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो, पण सूर्याभोवती फिरताना मात्र पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतो. युरेनसला परिवलनासाठी सोळा तास लागतात, तर परिभ्रमणासाठी चौऱ्याऐंशी वर्षे लागतात. यानंतर सूर्यमालेतील सर्वात शेवटचा म्हणजेच आठवा ग्रह आहे नेपच्यून. या ग्रहाला देखील कडी आढळली असून ही कडी घोड्याच्या नाल्याच्या आकाराची आहे, परंतु ही दुर्बिणीतून दिसत नाही. या ग्रहाला परिवलनासाठी एकोणीस दिवस लागतात, तर परिभ्रमणासाठी एकशे पासष्ट वर्षे लागतात. या व्हिडिओमधून तुम्हाला आपल्या सूर्यमालेतील सर्व ग्रहांची माहिती समजलीच असेल. अजूनही तुम्ही माहिती गोळा करा आणि त्याच्या नोंदी ठेवा. धन्यवाद.
स्वतःभोवती फिरत असतात.
कराड शहरालगत असलेल्या कार्वे नाका परिसरामध्ये उदय गणेश क्रीडा मंडळाच्या वतीनं आकाशगंगा हा एक अत्यंत चांगला आणि लोकांना उपयोगी असणारा हा देखावा सादर केलेला आहे. माझ्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आहेत. साहेब, काय नक्की देखावा?
या मंडळाला जवळजवळ चाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आमच्या मंडळाला एक वेगळी परंपरा आहे आणि आमचे यावर्षीचा हा देखावा आकाशगंगा हा आम्ही वैज्ञानिक पद्धतीचा आहे.
हम्म.
थोडासा लहान मुलांना याचा शालेय उपक्रमात तसे त्यांच्या ज्ञानात भर पडण्यासारखी आम्ही हा उपक्रम केलेला आहे. तसेच मंडळातील नवीन पिढी या देखाव्यामध्ये आम्ही त्यांना समाविष्ट करून त्यांच्यामार्फतच हा देखावा केलेला आहे आणि स्वतःच्या कल्पनेतून आणि स्वतः सगळे असेंबल करून कोणतीही गोष्ट बाहेरून विकत न घेता, भाड्यानं न आणता ही सर्व साहित्यांची जुळवाजुळव व साधनांची अशी जुळवाजुळव करून आम्ही आमच्या पद्धतीनं हा देखावा सादर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
आणि सर्व अगदी इथं थर्माकोलचा वापर नाही, प्लॅस्टिकचा वापर नाही, पर्यावरणपूरक असा देखावा केला आहे. त्यामध्ये वैज्ञानिक पद्धतीने मुलांनी चांगल्या पद्धतीनं माहिती गोळा करून त्याचा एक व्हिडिओसुद्धा सादर केलेला आहे आणि लाईव्ह आकाशगंगा असं आम्ही याला म्हणू शकतो.
हम्म.
लाईव्ह आकाशगंगा की जसे आकाशात खरोखर कसे ग्रह, तारे, ही सूर्यमाला जशी आहे त्या पद्धतीनेच आम्ही इथं जो म्हणजे सर्व सेट उभा केलेला आहे. आणि त्यामध्ये आल्यानंतर माणसाला किंवा लहान मुलांना खरोखरच आपण एका आकाशगंगा नेमकी कशी असते किंवा काय असते हे मुलांना आम्ही लहान मुलांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हल्लीचे युग मोबाईलचं आहे, परंतु या मोबाईलच्या युगातून जरा मुलांना वेगळं असं काहीतरी नाविन्य दाखवण्याचा आमच्या मंडळाने प्रयत्न केलेला आहे.
हो,
आणि
अत्यंत चांगला उप उपक्रम खरं तर.
उपक्रम.
साहेब, किती वर्ष झाले मंडळाला?
जवळजवळ या मंडळाला चाळीस वर्ष झालेले आहेत.
बर.
या मंडळानं आजपर्यंत या चाळीस वर्षामध्ये प्रत्येक वेळी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहे. कोणताही भपका न करता समाज उपयोगी उपयोगी किंवा मुलांना उपयोगी पडणाऱ्या माहितीप्रद असेच बऱ्यापैकी डेकोरेशन बऱ्याच वेळा केलेले आहेत. यावर्षी हा आकाशगंगा हा प्रकल्प केलेला आहे, त्याबद्दल बंडा शिंदे यांनी सांगितलेलेच आहे. पण या मंडळाचं, क्रीडा मंडळाचं, उदय गणेश क्रीडा मंडळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की या मंडळानं या गणपतीची स्थापना केलेली आहे आणि हा गणपती बऱ्यापैकी लोकांना पावतो असे लोकांची भावना आहे.
हम्म. येस येस.
त्यामुळे या गणपतीला इच्छापूर्ती गणेश असं म्हटलं जातं.
साहेब, खूप चांगल्या लोकांना माहिती मिळते खरं तर यामुळं.
हां, हे आम हे एक मंडळ आमची चाळीस वर्ष झालेली आहे.
हां,
हां, मुलांना म माहितीसाठी हे डेकोरेशन केलेलं आहे आणि लोकांना, लहान मुलांना त्याची माहिती चांगली मिळते.
मिळते. खरं तर अ, म, कुठलाही अ, म्हणजे संदेश देताना वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवा आणि अत्यंत चांगली माहितीपूर्ण या ठिकाणी हा देखावा उदय गणेश क्रीडा क्रीडा मंडळानं सादर केलेला आहे. विकास भोसले, Yashwant Nagri, कराड.
शनीला परिवलनासाठी.